नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं Smart Preschool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. नुकताच शासनाकडून प्रसिद्ध झालेला हा जीआर आहे अंगणवाडी बाबतीत. अंगणवाडीला नेहमीच काही ना काही सरकारकडून खर्च येत असतो, तर हा खर्च कशासाठी हे तुम्ही या जीआरमध्ये बघू शकाल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2024-25 मधील आर्थिक खर्चासाठी हा जीआर आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024-25 या आर्थिक वर्षातील निधी विवरण या जीआरमध्ये दिलेले आहे. जीआर आहे 10 डिसेंबर 2024चा. आता तुम्हाला 1 ते 7 यामध्ये जे दिसत आहे त्यामध्ये आहे संदर्भ क्रमांक व दिनांक. यापूर्वी जीआर प्रसिद्ध झालेल्यांचे दिनांक व संदर्भ क्रमांक दिसतील. शासन निर्णयमध्ये बघा, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील एकूण 25,000 अंगणवाडी केंद्रामधील anganwadi sevika व मदतनीस यांना अन्न सुरक्षा व पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रामधील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 3 येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 5 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 7 कोटी 7 लाख रुपये एवढा निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता दिलेली आहे. तर हा निधी येणार कोणाला? प्रत्यक्ष अंगणवाडीला कधीच निधी येत नसतो. हा शासनाने मंजूर केलेला निधी कोणाला येणार? तर जे ऑफिसेस आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती यांना हा निधी ट्रेनिंग करता येणार आहे. पोषण आहार जिल्हा परिषदांना सहाय्य. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये जिल्हा परिषदांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेसाठी आस्थापना अनुदाने म्हणून स्थानिक क्षेत्रासाठी हा निधी येणार आहे. अर्थसंकल्पीय तरतूद 2024-25 साठी या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी 7 कोटी 7 लक्ष रुपये एवढा असून तो लगेच संबंधित ऑफिसेसना मिळणार. अंगणवाडी सेविकांचं जे ट्रेनिंग होतं त्यांचं नियोजन, नियंत्रण आणि उपयोजन याकरिता हा निधी वापरला जातो. तर मैत्रिणींनो, तुमचं याआधी पोषण भी पढाई भी हे पण ट्रेनिंग झालेलं असेल तर त्यासाठी पण त्या प्रत्येक ट्रेनिंगसाठी शासनाकडून अशी मंजुरी जीआर मार्फत देण्यात येते. अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात येते, त्यानुसार मग ट्रेनिंगचे प्लॅनिंग केल्या जाते. त्याप्रमाणेच या जीआरमध्ये पण आर्थिक तरतूद केलेली आहे 2024-25 साठी.
आयुक्त, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभाग, अनौपचारिक संदर्भ क्रमांक 294 का 1472, दिनांक 25/9/2024, तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 285 वेळ 6, दिनांक 9/10/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे, असं जीआरमध्ये नमूद आहे. आता तुम्ही संपूर्ण जीआरमध्ये बघितलेलंच असेल कशा संबंधी आहे. त्याचप्रमाणे anganwadi sevika व मदतनीस यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे त्या बाबतीत पण सरसकट 15,000 व 8,500 असे सरसकट जीआर निघावा. या जीआरची सर्व anganwadi sevika व मदतनीस वाट बघत आहे. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.